नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 7 जुलै 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव या ठिकाणी अवकालेले 11 क्विंटल जास्तीत दर 5900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3999 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आर्वी या ठिकाणी बघा जास्तीत दर 6450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6250 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अवकालेली 1179 क्विंटल, जास्तीत दर 6965 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6250 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमळनेर या ठिकाणी बघा जास्तीचा दर आहे 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 6000 रुपये क्विंटल जात आहे.